आज आम्ही आलो आहे vakpur येथील खाकीनाथ महाराजांच्या मंदिराच्या दर्शनासाठी आणि इकडे गळा बसलेला आहे माझा भरपूर, <laughs> त्याच्यामुळे आवाज चांगला येणार नाही. सो हे आहे मंदिर, आमचं कुलदेवी मंदिर. म्हणजे आधी मी कराडे होती, तर कराड्यांचं कुलदेवी मंदिर आहे. इथे आमचं जे वाकपूरचे कराडे आहे हे. सो इथे आमची जमीनसुद्धा आहे. सो इथं आता घर वगैरे काही आहे नाही, सगळं आम्ही इकडून गेलो त्याच्यामुळे ते सगळं पडलेलं आहे. पण मंदिर आहे इथं, कुलदेवी दर्शन तुम्ही करू शकता, खाकीनाथ महाराजाचं कुलदेव. सो आणि इकडे बघा किती सुंदर असा निसर्ग हे आहे, परिसर आहे, शेती वगैरे आहे मागे छान. तर तुम्ही किती सुंदर आहे. तर हे आहे मंदिर खाकीनाथ महाराजांचं आणि अंदर नाही का असं भोली टाईपच आहे. आता बाबा झाडझूड करत आहे, आई साफसफाई करत आहे मंदिराची आणि मग नंतर पूजा करू आम्ही सगळेजण. चारी इकडून चार माची आहे. आता हे जे मंदिर आहे ते जुनंच आहे आणि इथंच पहा अशा माची आहे बांधलेल्या अशा. इथं जुनं काहीतरी बांधकाम असणार त्याचं, ते अजूनही थोडे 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 पुरावे आहे. हे पहा इकडे एक आणि एक इकडे माची आहे, अशा चार माची चार इकडच्या बाजूने आहे. तर बघा किती सुंदर, किती जुनं मंदिर आहे, भरपूर जुनं मंदिर आहे हे. आणि शेती पण आहे इकडे. हे पहा किती सुंदर असा निसर्ग दिसते, परिसर आहे. असं खूप छान अशी हवा येत आहे, खूप सुंदर अशी हवा येत आहे, बघू शकता. आणि भरपूर दिवसापासून बाबाची इच्छा होती चला दर्शनाला जायचं, दर्शनाला जायचं कुळदैवत. सो म्हटलं चला आज संडे आहे आणि आज बाबाला पण सुट्टी असते, सो त्याच्यामुळे आम्ही आज येऊन गेलो दर्शनासाठी.
तर नमस्कार मंडळी, तर हे आहे खाकीनाथ महाराजांचं मंदिर आणि हे त्यांची बोहली आहे. तर आम्ही Amravati ला आलो होतो, तर त्यानिमित्त म्हटलं चला आता वाकपूरचं दर्शनसुद्धा घेऊया. तर Amravati आणि वाकपूरचे अंतर आहे 30 किलोमीटर. सो आम्ही छान ऑटो की बुक केला होता स्पेशल आणि त्यांनी छान मस्त आरामात आलो वाकपूरला.
श्रेयांचा ॲपल खाणं, भूक लागली, हंगरी लागली आहे जोरात, है ना श्रेयू? तिकडे आईबाबाची पूजा चालू आहे मंदिरात. पूजा झाली की आम्ही जाऊ दर्शनाला.
मामा.
मामा कुठं गेला? मामा पुढे झालेली आहे आमची, बघू शकता छान अशी बोली आहे खाकीनाथ महाराजांची. झालेली आहे.
तर इथे मस्त मंदिराच्या बाहेर एक तुळससुद्धा आहे आणि नंदीसुद्धा आहे, त्याचीसुद्धा आईनी पूजा केली आणि पिंडीचीसुद्धा. आणि खाली एक हनुमानजीचं मंदिरसुद्धा आहे, त्याचेसुद्धा आम्ही दर्शन करायला जाऊ. सो माझं अचानकच Amravati ला येणं झालं, त्यामुळे तुम्हाला सगळं काही सविस्तर सांगण्यात नाही आलं. सो व्हिडिओ डायरेक्टच मी पोस्ट करत आहे.
महाराजांचा मलिदा आहे, तर मलिदा करून आणला आईने छान घरून. हनुमानजीचं मंदिर ऋषी घेऊन चालला. येते आले, चल. हो, खडे रुतणार, खडे रुतणार. इकडे चप्पल घालून ये, घसरते. हळूहळू या, कच्चा रोड आहे. इथं वरतं असं खाकीनाथ महाराजाचं मंदिर आहे आणि खालच्या वाटेनं असं हनुमानजीचं मंदिर आहे. आम्ही तिकडे चाललो आहे आता दर्शनाला. गळा पूर्ण असा सुकल्यासारखा झाला आहे सर्दीने माझा. इकडे लोकांच्या शेती आहे. इकडे पहा कशी माची आहे, जुनी माची आहे, तरी पण अजून उभी आहे. एवढा पाऊस वगैरे, एवढ्या वर्षापासून, कितीतरी वर्षापासून जुनी अशी माची आहे. प्लस हे मंदिर आहे हनुमानजीचं, पुरातन आहे आणि पूर्ण मातीपासून बनलेली आहे, माती आणि दगडापासून अशी माची बनलेली आहे. अर्धी तुटलेली आहे, म्हणजे पावसाच्या आणि खंडित झालेली आहे. हनुमानजीचं मंदिर आहे, इथे नंदी आहे, सुंदर आहे.
पायजो हळू या पायला नसताना देवाच्या.
श्रेय आमचा.
तुला आणलं ना.
हा, अगरबत्ती आणली ना तुम्ही हो?
आई आली आहे दर्शनासाठी, बाबा पण आले. चला दर्शन.
आणा पाणी द्या, टाका हनुमानचे पाणी. टाका पाणी थोडं थोडं सगळ्या याच्यावर टाकून द्या, एवढं नाही धुतलं जात.
सगळ्याच्या टाका, नंदीवर पण टाकावं लागते.
इकडे टाका.
झालं.
दिवा नाही आहे दादा. हा, कुंकू नक्ष द्यायच्या.
झालंय सगळ्यांचे दर्शन, निघाले घरा आमच्या मंदिराकडे, मोठ्या मंदिराकडे निघालो आता आम्ही.
आता आपण असं जाऊ का हात
हे बाबा सांगत आहे आता हे जागा नाही का धरणाखाली जाणार आहे काही दिवसानं.
हो, विहीर आमची.
पहा तिथं विहीर आहे, सगळं आहे.
इथंच आहे
हो, दिसते ना गड्डा.
पण अशी मंदिरासाठी पायवाट आहे. इकडे एक हापशी आहे, तिकडे आम्ही आता हात धुवायला चाललो आहे सगळेजण.
मी आणलाय डब्बे मस्तपैकी सगळ्यांनी जेवण करायसाठी. तर इथे मस्त वाटते जेवायला, असं मोकळं वातावरण आहे बाहेर, गारगार हवा सुरू आहे आणि मस्त सोबत आमच्या आहे मस्त घरचा गावठी मेन्यू आणि सोबत आहे कांदा. है ना शिव? You like कांदा? तू खात असतं कांदा?
Yes.
हे कुंकू मोडून टाक तुझ्या कपाटात, सगळं फैललं ते इकडे तिकडे. हे हे इथलं आहे डोक्याला. काय आणलं रे शिव? खिचडी, बेसन, ठेचा, पालक पराठा, भाकर.
आमचं देवस्थान आहे आमचं.
बेसन.
तर ही होती आजच्या दिवसाची आमची खास ट्रीट आणि ही ट्रीट मी कधीच कधीच विसरणार नाही आहे.
हे बंद करून देऊ. हा. अरे मी काढून देते ना तुला तेल मीठ टाकून. हं? खिचडी देऊ का घालून? माहिती त्याला भूक लागली आहे, हे खाऊ का ते खाऊ करते.
तर घरी म्हटलं नाही का जेव म्हणून, पण तो जेवत नाही, ऐकलं नाही त्यानं.
मी देते.
देते देते देते.
हं, हे जेव पहिले. हा. हे बाय तुझी भाकर बिकर इथंच आहे, मम्मीची होय त्यांच्या. काही जेवतो, पराठा जेवतो.
आवडलं केलं आईनं मस्त गावठी बेत मस्त. घरी येऊन आम्हाला हंगरी लागलेली आहे श्रेयांशला. घरी येऊन मलिदा खायला चालू आहे. देवाचा प्रसाद मी सगळ्यांसाठी वाचून आणला होता, त्याच्यावर आता ताव मारणं चालू आहे श्रेयांचा. यमी लागलाय ना श्रेयू? कसं आहे श्रेयू? यमी आहे ना? खा खा. प्रकारे आमचा वाघपूरचा टूर झाला आहे दी एंड आणि आलो आहे घरी. सो चला, अशा मजा आली ना?
मजा आली मात्र.
चांगलं झालं, जेवणाची मजा आली.
जेवणात मस्त मजा.
मस्त सगळं होतं ना, खिचडी, भाकर, पालक पराठा, ठेचा, सगळं होतं, मिरचा, असं आहे ते. चला तर मग यासोबतच आता व्हिडिओला करत आहे दी एंड. तोपर्यंत बाय बाय.